नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीत केवळ 61% मतदान झाले होते. यावेळी ही टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजे, यासाठी प्रशासन जोमाने कामाला लागले असून सर्वच स्तरातून प्रशासनाला प्रतिसाद मिळत आहे. आज महावीर चौकातील स्वीप अंतर्गत जाहीर कार्यक्रमामध्ये निवडणूक निरीक्षकांसह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. नांदेडकरांनी लोकशाहीच्या या पर्वात आपली जबाबदारी बहुसंख्येने पूर्ण करण्याचे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदान जनजागृती विशेष अभियान राबवण्यासाठी महावीर चौकात मनोरंजनासह प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी निवडणूक निरीक्षक श्रीमती बी बालामायादेवी, श्रीमती पल्लवी आकृती, कालुराम रावत, शैलेंद्र कुमार, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, श्रीमती अनुष्का शर्मा, मनपा अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, मनपा उपायुक्त अजितपाल सिंग संधू, उपायुक्त संजय जाधव, सुप्रिया टवलारे, सहाय्यक आयुक्त मिर्झा बेग गुलाम सादिक यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
महावीर चौकात आज खूप चांगलं झालं, ते म्हणजे आपला स्वीपचा कार्यक्रम आहे, त्याचं एक अधिकृत उद्घाटन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण यावेळेस जो हेतू ठेवलेला आहे की ज्या ठिकाणी थोडं ज्या भागांमध्ये कमी मतदान होतं, विशेषतः शहरी भागांमध्ये थोडेसे आपले जरा शहरी भागातले बांधव मतदानासाठी पाहिजे तेवढे उत्सुक गेल्या वेळेस नव्हते, परंतु यावेळेस त्यांच्यापर्यंत जाऊन आपण हा सगळा संदेश पोहोचवतोय आणि त्यांनी सुद्धा मतदान करावं, मतदानासाठी समोर यावं, यासाठी शहरामध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारचे उपक्रम आपण आयोजित करतोय. त्याचबरोबर आपण बघू शकता मागे ही केंद्रीय संचार ब्युरोची एक व्हॅन आहे. ही व्हॅन सुद्धा आपल्याला आता जिल्हाभर पुढचे 10 दिवस आपल्या मदतीला असणार आहे. याच्या माध्यमातून आपण ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून जनजागृती करणार आहोत. आपण अनेक वेगवेगळे माध्यम निवडलेली आहेत, पथनाट्य आहेत, प्रश्नमंजुषा आहेत किंवा वेगवेगळे खेळ आहेत. या खेळांच्या माध्यमातून थोडंसं लोकांना मनोरंजन व्हावं, सोबतच त्यांना मतदानाच्या विषयीचं महत्व पटावं आणि त्याबद्दलची माहिती द्यावी. विशेषतः आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की नांदेड लोकसभा क्षेत्रांतर्गत 2 मतदान आपल्या नागरिकांना, मतदारांना करायचे आहेत, त्याच्याविषयी आपण विशेष जनजागृती करतोय. आणि त्यासाठी मला वाटतं की अशा प्रकारचे हे कार्यक्रम आपली सगळी आमची स्वीपची टीम आता या ठिकाणी हजर आहे, यांच्या माध्यमातून सीओ मॅडम असतील, आयुक्त साहेब असतील, शिक्षण विभाग आहे, सगळे RO ARO यांच्या माध्यमातून असे कार्यक्रम आयोजित होतात.
8 दिवस राहिले.
नक्की नक्की वाढेल, कारण गेल्या वेळेसचा जो आकडेवारी होती त्याच्यावर आपण थोडं विश्लेषण केलं, त्याच्यातनं आपल्याला काही निष्कर्ष निघालेत आणि ते सगळी कमतरता भरून काढण्यासाठी यावेळेस आपण नियोजन केलेलं आहे. सोबतच एक थोडासा लोकांच्याही बोलण्यात वागण्यामध्ये थोडासा एक तो सेन्स येतोय की लोक यावेळेस जरा जास्त मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. आता हे रेकॉर्ड कशा पद्धतीने ब्रेक करतात हे आपल्याला 20 तारखेलाच कळेल.